नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज एका राजकीय विषयावरील माझं काव्य मी सादर करणार आहे. जी वात्रटिका, जी कविता दररोज काव्यप्रभा या सदरामध्ये दिव्य लोकप्रभा हे दैनिक प्रकाशित करत असतं, तीच या ठिकाणी मी सादर करतोय. हा विषय राजकीय म्हणजे अत्यंत ताजा. काल लोकसभा निवडणुकीचा तिसरा टप्पा संपला आणि मतदाराचं भविष्य मतपेटीमध्ये बंद झालं. आता गंमत अशी आहे की प्रत्येक मतदारसंघात निवडून तर एकच येणार आहे, उमेदवार 10-10, 15-15, 20-20 उभे आहेत, परंतु प्रत्येकाला वाटतंय मीच निवडून येणार आणि तेही चांगल्या लीडनं येणार, असं प्रत्येकाला वाटतं. यालाच राजकारण म्हणतात. आणि म्हणून हा विषय मी आजचा निवडलेला आहे वात्रटिकेचा. तर वात्रटिकेचं नाव आहे आता निकालापर्यंत फक्त स्वप्न पाहायची. आता निकालापर्यंत फक्त स्वप्न पाहायची. सुसाट सुटलेलं प्रचाराचं वारं आता मंद झालं आहे. सुसाट सुटलेलं प्रचाराचं वारं आता मंद झालं आहे आणि तिसऱ्या टप्प्यातील उमेदवाराचं भविष्य मतपेटीत बंद झालं आहे. सुसाट सुटलेलं प्रचाराचं वारं आता काही ठिकाणी मंद झालं आणि तिसऱ्या टप्प्यातील उमेदवाराचं भविष्य मतपेटीत बंद झालं. मतमोजणीपर्यंत तरी आता नुसतं शांत राहायचं आहे. मतमोजणीपर्यंत तरी आता नुसतं शांत राहायचं आहे आणि खासदार झाल्याचं स्वप्न सर्वांनी रात्रंदिवस पाहायचं आहे. निवडून तर कुणीतरी एकच येणार, बाकीच्यांना धक्का बसेल. निवडून तर कुणीतरी एकच येणार, बाकीच्यांना धक्का बसेल. माहीत नाही गुलाल कुणाच्या कुणाच्या नशिबात बुक्का असेल. आता काय अंदाज बांधावा? ज्याचं काहीच खरं नाही त्यांनाही शेवटपर्यंत आशा असते. ज्याचं काहीच खरं नाही त्यांनाही शेवटपर्यंत आशा असते आणि काही न पिता चढणारी राजकारणाची नशा असते. एकच नशा जगामध्ये अशी आहे की ज्याला काही प्यावं लागत नाही, ज्याला काही ओढावं लागत नाही, ती आपोआप येते. आणि म्हणून ज्याचं काहीच खरं नाही त्यांनाही शेवटपर्यंत आशा असते आणि काही न पिता चढणारी राजकारणाची नशा असते. भल्या भल्यांनाही खुर्ची सोबतचं नातं तोडावं वाटत नाही. भल्या भल्यांनाही खुर्चीसोबतचं नातं तोडावं वाटत नाही आणि म्हणूनच तर म्हातारपणात सुद्धा राजकारण सोडावं वाटत नाही. खरं आहे की नाही?
भल्या भल्यांनाही खुर्चीसोबतचं नातं तोडावं वाटत नाही आणि म्हणूनच तर म्हातारपणात सुद्धा राजकारण सोडावं वाटत नाही. धन्यवाद. माझी आजची वात्रटिका आवडली असेल तर निश्चित माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा नवीन विषय आणि नवीन वात्रटिका कविता घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.